गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस, रविवार आहे. पौष कृष्ण पक्ष पंचमी आहे. काल पण पंचमी होती, आज पण पंचमी आहे. शके एकोणीसशे सेहेचाळीस. या पंचमीची मी जरा तुम्हाला मजा सांगतो, दोन दिवस कशी काय आली. तर बहुतेक जण बर्थडे किंवा वाढदिवस साजरा करतात, ॲनिव्हर्सरी साजरी करतात आणि ती ब्रिटिशांच्या पद्धतीने साजरी करतात रात्री बारा वाजता. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आपला दिवस सूर्योदयाला चालू होतो, त्याच्यामुळे सूर्योदयाला जी तिथी असते तीच तिथी लागते. त्याच्यामुळे काल सूर्योदय असताना आपल्याला पंचमी होती, आज पण सूर्योदयाला पंचमी असेल आणि थोड्याच वेळात षष्ठी लागेल. तर सूर्योदयाला ती जी तिथी आहे तीच तिथी त्या दिवसाची ग्राह्य धरली जाते. म्हणून हा एक वाढीव दिवस आलेला आहे. तसंच काही जण उपवास रात्री बारा वाजेपर्यंत दाबून खातात नॉनव्हेज आणि बारा नंतर उपवास करतात आणि उपवास सोडताना रात्री बाराची वाट बघतात आणि बारा नंतर नॉनव्हेज खातात. तर या उपवासाला काहीही अर्थ नाही. तुम्ही उपवास नाही करत आहात, तुम्ही शरीराची अत्यंत हेळसांड करत आहात त्याच्यामध्ये. तर आपल्या दिवसाप्रमाणे उपवास करा. सूर्योदय ते सूर्योदय असा तुम्हाला उपवास करणं आवश्यक आहे. आणि आपला जठराग्नी जो असतो की जो पचनाला कारणीभूत असतो, तो सूर्यास्त झाला की तो मंद व्हायला सुरुवात होते आणि पुढं तासाभरात तो संबंध मंद झालेला असतो. तुम्ही कितीही तो जठराग्नी पेटवायचा प्रयत्न केला तरी तो पेटत नाही. त्याच्यामुळे सूर्यास्तानंतर तुम्ही एक तासापर्यंत खाऊ शकता. त्याच्या पुढं जर खाल्लं तर त्याचं पचन व्यवस्थित होत नसतं. आणि हे जर वर्षानुवर्ष झालं तर आपल्याकडे जे आतड्याचे कॅन्सर होत आहेत किंवा जे आतड्याचे वेगवेगळे रोग होतात आपल्याला, ज्यांना ऍसिडिटी होते, तर अशांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे की सूर्यास्तानंतर अजिबात खाऊ नये, चुकून सुद्धा खाऊ नये. आणि सूर्यास्तानंतर एक तासानंतर आपलं शरीर हे क्लिनिंग मोडला जातं. तर पहाटे तीन वाजेपर्यंत हा क्लिनिंग मोड चालू असतो. त्यावेळेस तुम्ही विश्रांती घेतली तर सर्व एनर्जी शरीराला ही क्लिनिंग मोडकडे वळवता येते.
आणि जर तुम्ही कामात असाल, त्यावेळेस जेवण जेवलात तर सगळी एनर्जी तिकडं वळवली जाते आणि तुमच्या शरीराचं क्लिनिंग होत नाही. आणि हे झालं पहाटे तीन पर्यंत. आणि पहाटे तीन नंतर सकाळी जवळजवळ सात, साडेसात, आठ वाजेपर्यंत हे रिज्युवेनेशन मोड चालू असतं, म्हणजे नव पेशींची निर्मिती चालू असते. तुम्ही त्याही वेळेस जर का जागा असाल तर ही ही निर्मिती थांबलेली असते आणि तुमच्या ऍक्टिव्हिटीसाठी सगळी एनर्जी वापरली जाते. तर त्याच्यामुळे शक्यतोवर रात्री जागू नका, नऊ वाजेपर्यंत झोपून जा, फार फार तर दहा. आत्ता डबल ऐकू येत होतं, टेकडीवरनं रिबाउन्स होऊन आवाज येत होता एको सारखा, म्हणून थांबलो मी. तर शक्यतो रात्री नऊ पर्यंत झोपत जा, अगदीच उशिरात उशिरा म्हणजे दहा वाजता झोपत जा, म्हणजे शरीराला क्लिनिंग करणे आणि रिज्युवेनेशनसाठी व्यवस्थित वेळ मिळेल. रात्री काही खाऊ नका. आपलं जेवणाची वेळच चुकलेली आहे. ब्रिटिशांनी अवलंबलेली वेळ आपण करतोय. आठवा पूर्वीच्या काळची लोक की जी संध्याकाळी म्हणजे रात्री आठ साडेआठला झोपत जात झोपून जात होती, त्यामुळे प्रकृतीच्या तक्रारी फारशा नव्हत्या लोकांना. आणि आज जे सगळ्यांना कॅन्सर होतोय, बाकीच्या गोष्टी होत आहेत, हे एकतर बाहेरचे पदार्थ की जे अत्यंत घाणेरडे असतात, आपल्या समोर जरी तयार केलेले असले तरी ते अत्यंत घाणेरडे पदार्थ असतात. त्याच्यामुळे शक्यतो त्यांना कायम जाऊ नये. हा कधीतरी मजा म्हणून एखाद दिवस तुम्ही ते खाल्ले तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण रोजच खाणं अत्यंत चुकीचं आहे. आज आपण शेअर मार्केट विषयी काहीच बोलणार नाही, आपण आपलं आरोग्याविषयी बोलू. कारण रविवारी शेअर मार्केट विषयी बोलण्यासारखं फारसं काही नसतं. त्याची कॉमेंट्री शनिवारी होऊन गेलेली असते शुक्रवारच्या बाजारची, आणि रविवारी बोलण्यासारखं शेअर मार्केटमध्ये नसतं. म्हणून मी आज तुम्हाला थोडंसं तिथीविषयी सांगितलं. आपला हिंदू कॅलेंडर प्रमाणे किंवा हिंदू धर्माप्रमाणे सूर्योदय ते सूर्योदय आपली तिथी असते आणि दिवस असतो. त्यामुळे तुम्ही जर का पाहिलं तर आपल्या पंचांगामध्ये रात्री बारा नंतर म्हणजे बारापर्यंत आपण चोवीस आकडे मोजतो, ते घड्याळातही मोजत असतो. आणि त्याच्यानंतर मात्र पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे आकडे मोजले जातात. जास्तीत जास्त एकोणतीस हा आकडा येतो, त्याच्यानंतर सूर्योदय होतोच होतो.
हिवाळ्यामध्ये जेव्हा दिवस अत्यंत छोटा असतो तेव्हा एकोणतीस आकडा तुम्हाला कधीतरी बघायला मिळतो. बाकी बहुसंख्य ठिकाणी एकोणतीस हा आकडा बघायला मिळत नाही पंचांगामध्ये, पण अठ्ठावीस मात्र बऱ्याच वर्षभर जवळजवळ बघायला मिळतो. तर चला, एन्जॉय करा तुम्ही आजचा रविवारचा दिवस. इथं पर्यटकांची अतिप्रचंड गर्दी आहे. उद्यापासनं ओसरेल, तर सोमवारनंतर फिरायला या. आज परत थोडीशी थंडी पडली आहे, म्हणजे कालपर्यंत उकडत होतं, पण आज रात्रीपासनं रादर छान प्रकारे गार वाटतंय, खूप गार वाटतंय. आणि पहाटे तर चांगली थंडी पडलेली होती इकडे. तर या थंडी इकडची एन्जॉय करायला, की जी तुम्हाला थंडी लागणारच नाहीये पुण्याच्या लोकांना. <laughs> चला, good day, happy Sunday, enjoy करा. Bye, good day.